नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा. तर बघा, घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी अशी मान्यता आहे. अंधाराकडून तेजाकडे वाटचाल करण्याचे दीप हे एक महत्त्वाचे माध्यम आहे. हिंदू संस्कृती आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार आहे. यामुळेच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सकाळी आणि संध्याकाळी आपण देवाजवळ दिवा लावतो. पण हा दिवा नेमका कोणत्या वेळेस लावायला पाहिजे ते आता आपण पाहूया. काही लोक सांगतात की संध्याकाळी 7:30ला दिवा लावावा, कारण कामाख्या देवीचा दिवा हा संध्याकाळी 7:30 वाजता लावतात. परंतु पूर्वी तसे नव्हते. गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य देवता होती. गावात प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. त्यामध्ये ज्याचा दिवस असेल त्याने जाऊन ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावायचा आणि दिवा लावल्यानंतर घंटानाद व्हायचा. घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरामध्ये देवाला आणि तुळशीला दिवाबत्ती करायचे. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता. ग्रामदेवतेची दिवाबत्ती लावल्यानंतरच प्रत्येक घरामध्ये दिवाबत्ती लागत असे. यामागचे कारण असे की ग्रामदेवता ही दिवाबत्ती झाल्यानंतर फेरफटका मारते आणि ज्या घरामध्ये दिवा असेल त्या घरामध्ये ती प्रवेश करते. म्हणून प्रत्येक घरात दिवा लावला जायचा. तसेच संध्याकाळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते आणि अनेक रूपं धारण करून जेथे दिवा लागणी होत आहे त्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून जर घुबड पक्षी हा कातर वेळेस बाहेर पडला किंवा दिसला की समजून जायचे की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी या दोघी एकमेकींच्या सखी आहेत आणि कातरवेळी त्या एकमेकींशी गप्पा मारतात. म्हणून संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा की त्यामुळे लक्ष्मीचे देखील वास्तव्य आपल्या घरामध्ये राहील. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्यदार उघडून हातामध्ये हळद कुंकू घेऊन थांबावे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे लागते आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. दिवा लावण्यासाठी आपण तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा वापर करावा आणि तेही शक्य नसेल तर आपण गोड तेलाचा दिवा लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून त्यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यास सहाय्य होते. आपल्या आजूबाजूला वातावरणामध्ये सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. पण संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून आपल्याला मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळेस वातावरणामध्ये प्रचंड बदल घडत असतात. यावेळी प्रचंड डिस्टर्बन्स असतो. या काळामध्ये ऊर्जेची आवश्यकता असते, त्यामुळे आपल्याला सूर्योदयाच्या वेळेस आणि सूर्यास्ताच्या वेळेस दिवे लावायचे असतात.
हे दिवे तेलाचे किंवा तुपाचेच असावे, कारण वातावरणात होणाऱ्या जीवजंतूची वाढ ही तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामुळे कमी होते. तसेच तिन्ही सांजेला शुभंकरोती म्हटल्यामुळे देहाभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असलेली शरीराची स्पंदने 12 घंटे सूक्ष्मातून कार्यरत राहतात. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. दिवा सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे, त्या प्रतीचा ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा. तर व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.